हां. सरस्वती रामचंद्र पाटील. आजीबाई मी नातवासनी गोष्ट सांगतो. हे बघ काय, एक होता शेतकरी.
आणि शेतकऱ्याचंच होय सगळं.
होय, आम्ही शेतकरी आहे म्हणल्यावर होय का न हो, खेड्यातली म्हणल्यावर शेतकऱ्यांचं ही आहेत कोल्हापुरात हो, मग आम्ही आमचीच गोष्टी सांगणार का नाही. मग एक होता शेतकरी, मग तो कष्टाळू होता, जास्त जास्त कष्टाळू होता. तिची दोन मुलं होती. मग दोन मुलं होती, दोन्ही मुलासनी ती चांगलं संस्कार केलं, चांगलं मोठी केलीत. मोठी केली, मग लग्न झाली, आईवडील म्हातारी झाली, ती अगदी थकलीत. ती काय म्हणायला लागलीत, आता मुलांनो तुम्ही वेगळं राहावा दोघंजण, आणि आम्ही जिवंत आहे तवर तुमचा संसार बघतो. कोण मोठं करतंय, कोण लहान करतंय, कोण चैनी करतंय, कोण चांगलं वागतंय. चांगला आम्ही शिकवतोय, चांगलं संसार करा, तुम्ही चांगला संसार करा, तुम्ही काय कसं तरी करू नकोसा. मग नवरा काय म्हणतोय बायकोला, अगं तसं कशी नवरा ती करतील संसार, आपण त्यासनी थोडं थोडं पैसे देऊ आणि त्यांची ती संसार करून द्यात. कोण प्राप्ती करतंय आणि कोण तोटा कर करतंय हे बघू आपण. मग ती बायको त्यांची म्हणते बरं बरोबर आहे, करूया, देऊया. मग दोघांसनी थोडं थोडं पैसे दिलं आणि संसार एक सहा महिन्यानं आम्ही दोघं तुमचा संसार बघायला येतो तुमच्या घरी, कसा कसा संसार केला असा घर भरून संसार करायला पाहिजे सा, असं आई वडिलांनी त्यासनी सांगितलं. सांगितल्यावर एका मुलानं काय केलं, घर भरून करायला सांगितलं. एका मुलानं काय केलं, गेला बाजारमध्ये, कापसाची गाडी भरून आणली एक, सगळ्या घरभर भरून ठेवली कापसाची गाडी, कापूस भरून ठेवला सगळ्या घरभर. मग घर भरलं त्याचं कापसानं. मग दुसरा काय म्हणाला, काय दादानं कापूस आणून भरून ठेवला, मी कसा घर भरतो बघ म्हणाला, संस कसं करतो बघ. मग म्हणाला त्यानं काय केलं, लाईट जोडली. पहिला राखेलचा दिवा, मग राखेल राखेल आणलं, दिवा आणला, चारी कोण्याला चार दिवं लावलं, सगळ्या घरातनं प्रकाश पडला त्याचा. प्रकाश पडला एक आठ पंधरा सानं त्यांचं आई वडील बघायला आलीत, कसा कसं घर भरून केलंय म्हणून. बघितलं तर त्यानं आणून कापूस भरला एकानं थोरल्या मोठ्यात, लहानानं प्रकाश सगळ्या घर बशी लावला. वडिलांना आशीर्वाद धाकट्याला दिला, घरात प्रकाश पाडलास, छान केलंस. झाली माझी गोष्ट.